सावी आणि धैर्याचं वाढतंय प्रेम, होते जवळीक, पण Deepa ला कळणार का यांच्या प्रेमाचं सत्य? Julali Gaath Ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत मजेदार ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. त्यानंतर फायनली सावी आणि धैर्य एकत्र आलेले आहेत. दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली आहे आणि आता दोघांमधलं प्रेम दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो आलाय. त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की सावी पुन्हा एकदा धैर्याच्या काळजीपोटी त्याच्यापर्यंत पोहोचते. त्याला स्वतःच्या हाताने जेवण भरवते. धैर्यही तो आनंदाने खातो आणि त्यानंतर मात्र सावी धैर्याला म्हणते, आता खूप उशीर झालाय, मला निघावं लागेल. तेव्हा धैर्य तिला म्हणतो की जाण्याआधी तुमच्यासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे. सावी हे ऐकून थोडी हैराणच होते आणि त्याला विचारू लागते की कसलं सरप्राईज, काय सरप्राईज? तेव्हा धैर्य तिचा हात पकडतो आणि तिला ते सरप्राईज दाखवण्यासाठी घेऊन जातो. या दोघांना दीपा सुद्धा एकत्र बघते आणि ती या दोघांचा पाठलाग करू लागते. तेवढ्यातच बघायला मिळते की धैर्याचा अचानक तोल जातो आणि सावी त्याला सावरताना दिसते. दोघांमध्ये जवळीक होताना दिसते आणि दीपा हे सगळं बघून हैराण आहे. इतकंच काय तर दीपा भाऊंना हे सांगण्यासाठी तिने मोबाईलमध्ये सुद्धा हे सगळं शूट केलेलं आहे आणि ती आता भाऊंपर्यंत पोहोचलेली आहे. तर बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Deepa ला धैर्य आणि सावीच्या प्रेमाचं सत्य कळणार का, त्यानंतर ती ते सत्य भाऊंना सांगणार का आणि या सगळ्यांवर भाऊंची काय रिॲक्शन असणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.